प्रथमतः तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत होळीचे महत्त्व आणि कथा. होळीच्या 8 दिवस आधी पूजा, मंत्रजाप आणि ध्यानाला विशेष महत्त्व असते. कारण का की होलिकाच्या दहनाच्या 8 दिवस आधी हिरण्यकश्यपूने आपला मुलगा प्रल्हादला मारण्यासाठी अनेक वेळा अत्याचार केला होता. हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी, उत्साही तितकेच अर्थपूर्णही. तर आपण पहिल्यांदा होळीची कथा जाणून घेऊया. होळी सणामागील काय उद्देश आहे आणि होळीची कथा काय आहे ते जाणून घेऊया. जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. तो स्वतःला खूप बलवान समजायचा आणि इतका अहंकार होता त्याला की तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु काय झालं बघा, त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात मान्य नव्हते. तो पसंतच करत नव्हता. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. ह्या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की ती आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला. थोड्या वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितलं होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा करू लागले. शेवटचा म्हणजे अशा प्रकारे ही होळीची कथा आहे. होळीचा सण का साजरा केला जातो हे तर सर्वांना समजलं असेल. होळी सणामागील उद्देश काय असतो की दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे, हा या सणामागील उद्देश आहे.
आपण होळीनिमित्त पुरणपोळी, रंग, धुळवड या सगळ्यांचे आकर्षण तर असतेच. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धती वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडून त्या रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटलं जातं. भगवान शंकराची लीला, याला शिवशिमगासुद्धा असे म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आपण इम्पॉर्टन्स ऑफ होली, होळीचे महत्त्व आणि कथा जाणून घेतली आहे. कारण आपल्या हिंदू संस्कृतीत सणांची कुठलीच कमतरता नाही आहे, जे की आपली संस्कृती त्या बाबतीत खूप छान मानली जाते. आणि आपल्या देशात जेवढे सण उत्सव साजरे होतात ते इतर कुठल्याही देशात होत नाही आहेत. जे सण उत्सव साजरे केल्यामुळे सर्व लोक एकमेकांशी बांधले जातात, एकमेकांचा अजून संपर्क वाढला जातो, माणुसकी अजून रुजवली जाते, त्याच्यामुळे हे सण साजरे केले जातात. प्रत्येक सणामागे काहीतरी उद्देश असतो. तो सण का साजरा केला जातो, त्याच्यामागे उद्देश आहे. होळी का साजरी केली गेली, महाशिवरात्र का साजरी केली गेली, हा प्रत्येक सणामागे उद्देश आहे, जेणेकरून आपल्यालाही समजतं, येणाऱ्या पिढीलाही समजतं की हे सण का साजरे केले जातात. ही जी आपली देशाची संस्कृती आहे, जी परंपरा आहे, ती आजही आपण टिकवत आहे. आणि अशा प्रकारे ही कथा सर्वांनाच आवडली असेल. होळी का साजरी केली जाते?